3 सप्टेंबर 2024 रोजी माझा वाढदिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात कार्यकर्ता सन्मान दिवस म्हणून साजरा केला जातो. परंतु आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे सर्व महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या देशातील माझ्या शेतकरी, कष्टकरी, कामगार या सर्व लोक या पूर परिस्थितीमुळे प्रभावित झालेले आहेत. म्हणून माझे संभाजी ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र आवाहन आहे की आपण हा वाढदिवस साजरा करत असताना प्रथम माझे जे काही शेतकरी बांधव आहेत, जे काही कष्टकरी आहेत, जे काही माझ्या महिला भगिनी आहेत, जे काही शहरातील व गावखेड्यातील रहिवासी जे या पूर परिस्थितीमुळे प्रभावित झालेले आहेत, त्यांच्या अडचणी सोडवणं हे पहिलं आपलं काम असलं पाहिजे. त्यांना मदत देणं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या मदत मिळवून देणं व त्यांना सहकार्य करणं ही आपली भूमिका असली पाहिजे. त्यामुळं त्यांना सहकार्य करणं, त्यांच्या अडचणी दूर करणं आणि त्यांना मदत पोहोचवणं हेच माझा वाढदिवस म्हणून साजरा होऊ शकतो. याच्यापेक्षा मोठा काही वाढदिवस राहणार नाही. आणि म्हणून माझं सर्वांना नम्र आवाहन आहे की आपण जे जे लोक या पूर परिस्थितीमुळे प्रभावित झालेले आहेत त्यांना आपण मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करावं, कार्यकर्त्यांनी तत्परता दाखवावी व त्यांच्यापर्यंत पोहोचावं. धन्यवाद. जय हिंद.